बाजार सावंगी येथे आणि परिसरातील गावात स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बाजार सावंगी येथील शाळा आणि शासकीय कार्यालयात मान्यवरांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. बाजार सावंगी येथील पोलीस चौकीत जमादार नवनाथ कोल्हे यांच्या हस्ते तर सेवा सोसायटीमध्ये चेअरमन किशोर नलावडे, ग्रामपंचायत कार्यालय येथे सरपंच अप्पाराव नलावडे, खरेदी विक्री संघात सुदाम गायकवाड, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शाखेत एस पी अहिराव, जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये मुख्याध्यापक हरिभाऊ दहिफळे, सह्याद्री इंग्लिश शाळेमध्ये माजी सैनिक अजय तुरे, स्वामी विवेकानंद इंटरनॅशनल स्कूल शाळेत मुख्याध्यापिका कल्पना साळुंखे, प्राथमिक आरोग्य केंद्रात वैद्यकीय अधिकारी डॉक्टर निलोफर अंजुम, पशु दवाखाना येथे डॉक्टर एस जे विजापुरे, गीता बाल विद्या मंदिर इंग्लिश शाळेमध्ये माजी सैनिक कारभारी नलावडे, रायझिंग स्टार इंग्लिश शाळेमध्ये शिवम स्वभावने, ज्ञानकुंज महाविद्यालयामध्ये पुंजाजी नलावडे, साई पब्लिक स्कूल शाळेमध्ये अध्यक्ष किशोर नलावडे, समर्थ महाविद्यालयामध्ये कल्याणराव नलावडे, बोडखा ग्रामपंचायतमध्ये सरपंच फरजाना रफिक पटेल यांच्या हस्ते तर सहकार बँक शाखेत शेख अझहर यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. याप्रसंगी मंडळ अधिकारी संजय परदेशी, तलाठी नारायण पठ्ठे, गावातील प्रतिष्ठित नागरिक, शिक्षक, शिक्षिका, सर्व शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनी यांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. सय्यद लाल, MCN news, बाजार सावंगी, खुलताबाद.